मरलो मी. शेतकरी मित्रांनो नमस्कार. सर्वप्रथम आपल्या युट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत. आजचा व्हिडिओ देत असताना आपण मिरची पिकामध्ये चांगल्यात चांगलं उत्पादन मिळवण्यासाठी या टेम्परेचरच्या वातावरणामध्ये, पावसाळी वातावरणामध्ये आपल्याला ज्या अडचणी येतात किंवा मिरचीमध्ये जे प्रॉपर नियोजन आपण करणं गरजेचं आहे, याच्यासाठी आपण काय कामकाज केलं पाहिजे याच्याबद्दलची आपण आज या ठिकाणी चर्चा करत आहोत. आज आपण घरच्या प्लॉटमध्ये म्हणजे एक एकरवरती आपण गौरी या व्हरायटीची लागवड केलेली. आता ही लागवड केल्यानंतर या ठिकाणी एक तोडा पण त्या ठिकाणी झालेला आहे. पहिला तोडा दोन टन या ठिकाणी निघालेला आहे. <coughs> योगायोग मिरचीचा मार्केट पण या ठिकाणी चांगला आहे. आपण एक्सपोर्टसाठीचं नियोजन त्या ठिकाणी करतोय. आता तुम्ही जर बघितलं तर मिरचीला आजही म्हणजे ती जो दुसरा तोडा येणार आहे त्या तोड्यासाठी जे कामकाज करतो आपण त्याच्यासाठी आपल्याला ब्लॅक थ्रिपचं नियोजन असेल, डाउनी मिल्ड्यूचं या पावसाळी वातावरणामधील नियोजन असेल, याच्यासाठी आपल्याला स्प्रेचं नियोजन करणं फार गरजेचं आहे. त्याच्यासाठी तुम्हाला या ठिकाणी मी तीन ते चार फवारण्या ठिकाणी सांगतो. त्यामध्ये या वातावरणामध्ये तुम्हाला पहिली फवारणी त्या ठिकाणी घ्यायची. आता पहिली फवारणी घेत असताना आपल्याला डाउनी मिल्ड्यू म्हणजे जो आपण फांदी मर रोग म्हणतो आपण, तो कमी होण्यासाठी आपल्याला त्या ठिकाणी प्रोफाईट पाचशे ग्राम, लक्षात घ्या, या एक दोन फवारण्या आपल्यासाठी फार महत्वाच्या राहणार आहे. त्याच्यामध्ये प्रोफाईट तुम्हाला घ्यायचं आहे दोनशे लिटरसाठी पाचशे ग्राम, कस्टोडी आपल्याला त्या ठिकाणी घ्यायचं आहे दोनशे लिटरसाठी अडीचशे मिली. ही फवारणी केल्यानंतर नक्कीच आपल्याला डाउनी मिल्ड्यूवरती चांगला त्या ठिकाणी प्रभावी नियंत्रण त्या ठिकाणी मिळेल. आता याचबरोबर एक दोन दिवसाच्या अंतराने आपल्याला दुसरी फवारणी त्या ठिकाणी घ्यायची. त्यामध्ये आपल्याला कीटकनाशकची फवारणी काढून घेणं गरजेचे आहे. मग आपल्याला ब्लॅक थ्रिपचा सुद्धा प्रादुर्भाव त्या ठिकाणी दिसत असेल. आता ब्लॅक थ्रिपचा प्रादुर्भाव होऊ नये यासाठी आपल्याला डेलिकेट दोनशे लिटर पाण्यासाठी शंभर एम एल आणि त्यासोबत कराटे आपल्याला दोनशे लिटरसाठी शंभर एम एल या प्रमाणात आपल्याला एक दुसरी फवारणी त्या ठिकाणी करून घ्यायची. आता या दोन फवारण्या केल्या, परंतु याचबरोबर आपण ब्लॅक थ्रिपसाठी अजून एक नियोजन करणं गरजेचं आहे. त्यासाठी आपल्याला व्हाईट पॅड लावून घेणं गरजेचे राहतील. एकरी साधारणतः शंभर व्हाईट पॅड आपण त्या ठिकाणी लावून घ्यायचे. साधारणतः मिरचीचे झाड आहे त्याच्या उंचीच्या एक फूट वरती आपण त्या ठिकाणी व्हाईट पॅडचे त्या ठिकाणी नियोजन केलं पाहिजे. आता आपण सुद्धा व्हाईट पॅड या ठिकाणी लावणार आहोत. व्हाईट पॅडमुळे जे तुमचे व्हाईट जे ब्लॅक थ्रिप्स म्हणतो आपण ते व्हाईट फुलामध्ये अट्रॅक्ट होतं, त्याच पद्धतीने ते व्हाईट पॅडकडे सुद्धा अट्रॅक्शन होतं आणि बऱ्याच प्रमाणात ते त्याला चिकटून आपल्याला बराच फायदा त्या ठिकाणी होतो. आता याचबरोबर आपण तिसरी फवारणी त्या ठिकाणी घ्यायची. त्याच्यामध्ये तुम्हाला स्कोअर घ्यायचा दोनशे लिटर पाण्यासाठी शंभर एम एल, त्याच्यामध्ये आबासिन शंभर मिली आणि एम्पायर प्लस म्हणजे आझाडिरेक्टिन तुम्हाला घ्यायचे दोनशे लिटर पाण्यासाठी दोनशे मिली. या प्रमाणात आपण तिसरी फवारणी त्या ठिकाणी काढून घ्यायची. या तीन फवारण्या झाल्या, चौथी फवारणी त्या ठिकाणी घ्यायची. चौथी फवारणी घेत असताना झिरो बावन्न चौतीस पाचशे ग्राम, बोरॉन शंभर ग्राम, त्यासोबत प्रोस्टीन आपल्याला पाचशे मिली घ्यायचे आणि रोको या बुरशीनाशकाचा वापर करायचा. रोको घेत असाल तर दोनशे लिटर पाण्यासाठी अडीचशे मिली आणि एक्सपोर्टसाठी घेत असाल तर रोकोचा आपण त्या ठिकाणी वापर टाळायचा आहे. त्या ठिकाणी आपण रिव्हर्स एकशे साठ मिली या प्रमाणात आपल्याला एक फवारणी करून घ्यायची. या फवारण्या केल्यानंतर आपल्याला ड्रिपच्या ऍप्लिकेशन मधून सुद्धा तीन ते चार डोसेस या स्टेजला आल्यानंतर देणं गरजेचे आहे, जेणेकरून आपली रूट कायमस्वरूपी डेव्हलप राहील. त्याच्यासाठी पहिला डोसेस आपल्याला त्या ठिकाणी घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला अल्केमी सोल्यूब एकरी दहा किलो पर्यंत घ्यायचंय. त्याच्यासोबत तुम्हाला I C L कंपनीचं पाच पंचेचाळीस पाच तीन ते चार किलो पर्यंत घ्यायचा. हा पहिला डोस आपण ड्रिपच्या माध्यमातून देऊन घेतला. त्यानंतर तीन ते चार दिवस जाऊ द्या, दुसरा डोस आपल्याला त्या ठिकाणी घ्यायचा. त्याच्यामध्ये तुम्हाला सल्फर एकरी दोन किलो, टोनर प्लस पाच लिटर, त्यासोबत तेरा चाळीस तेरा पाच ते सात किलोपर्यंत हा दुसरा डोस आपल्याला त्या ठिकाणी देऊन घ्यायचा आहे. हे डोस झाल्यानंतर तिसरा डोस आपण त्या ठिकाणी घेतो. त्याच्यामध्ये तुम्हाला कॅल्शियम नायट्रेट एकरी चार ते पाच किलोपर्यंत, त्यासोबत तेरा झिरो पंचेचाळीस तीन ते चार किलो, बोरॉन पाचशे ग्राम हे तिसरं ऍप्लिकेशन ड्रिपच्या माध्यमातून आपल्याला त्या ठिकाणी देऊन घ्यायचे. या फवारण्या हे ड्रिपचे ऍप्लिकेशन दिल्यानंतर नक्कीच आपल्याला प्लॉटमध्ये सुधारणा त्या ठिकाणी दिसून येईल. याच्यापूर्वी तुम्हाला मिरचीचे व्हिडिओ दिले होते, सुरुवातीचे ड्रिंचिंग असतील त्याचे व्हिडिओ तुमच्यासाठी दिलेले होते, परंतु आज आपण एक तोडा झालेला आहे घरच्या प्लॉटमध्ये तुम्हाला या ठिकाणी दुसरा व्हिडिओ त्या ठिकाणी देतो. तुम्ही जर पूर्ण प्लॉटचं निरीक्षण केले, अतिशय सुंदर पद्धतीचा प्लॉट त्या ठिकाणी झालेला आहे. थोडा बहुत प्रमाणात थ्रिप्सचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी दिसतोय. आता याच्यासाठीच्या फवारण्या सुद्धा आपण त्या ठिकाणी वेळेनुसार आपण घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो काय करा, कोणाला मिरचीचे प्लॉट बुकिंग करायचे असतील, या, याच्या व्यतिरिक्त काही फळबागा असतील, भाजीपाला असेल, त्याचबरोबर काही फुलबागांचे त्या ठिकाणी नियोजन असेल तर आपण आपले प्लॉट बुकिंग करून घेऊ शकता. अत्यल्प दरामध्ये आपण चांगल्या चांगलं नियोजन प्रत्येक शेतकऱ्यासाठी त्या ठिकाणी देत असतो. तर शेतकरी मित्रांनो काय करा, तुम्हाला बुकिंग क्रमांक सांगतो अठ्ठ्याण्णव चौतीस पंचवीस बावीस चौदा, एक्क्याण्णव अडुसष्ट ट्रिपल झिरो पाचशे तीन आणि पाचशे चार या क्रमांकावरती संपर्क करा, आपले प्लॉट बुकिंग करून घ्या. त्याचबरोबर अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सर्वप्रथम आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.